महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांचे विचार संपूर्ण जगभर पसरले आणि म्हणूनच ते एक कर्तव्यदक्ष जाणता राजा ठरले. त्यांच्या विचारांचा प्रसार हा संपूर्ण जगभर पसरला आणि तो आजच्या मानवजातीला सुद्धा तितकाच उपयोगाचा आहे. शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं आणि या स्वराज्यामध्ये फ्रेंच राज्यक्रांतीनं 1789ला जी तत्त्व दिली ती तत्त्व मात्र 17व्या शतकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या राज्यामध्ये अवलोकन केली. असं होतं हे शिवछत्रपतींचं स्वराज्य. या स्वराज्याच्या उभारणीत अनेक कष्ट झेलावे लागले आणि ते टिकवण्यासाठी शिवरायांच्या वंशजांना तितकेच हालापेष्टा सोसाव्या लागल्या. तरीही 1818पर्यंत संपूर्ण भारतातील ही एक महत्त्वपूर्ण सत्ता होती. त्यांच्या विचाराला अभिवादन करण्यासाठी, त्यांचे विचार जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी, त्यांच्या विचारांच्या विषयी जाणून घेण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि जाणून घ्या मराठ्यांचा संपूर्ण इतिहास. धन्यवाद.